जा म्हटलं ना. ऐकत का नाही बाळ तू? म्हणजे आम्ही ऑफिसचे कामं करायचेच नाही का? काय थोडा वेळ? पुन्हा बघ इथं.
हाय मोना, स्वागत आहे तुझं लाईव्हला. Thank you. First like, first comment. Thank you. Mona, तुझ्या चॅनलचं नाव झालं चेंज केली का गं तू? मोना फौजी वाईफ होतं ना? आता तुझ्या चॅनलचं वेगळं नाव दिसते. हो, जेवण झालं, आत्ताच जस्ट झालं. तुझं जेवण झालं? तेच चेंज होतं का? पण माझं नाही झालं ना. मी ज्या लाईव्हला जाते तर तिथं माझं बरोबर हेच येते. हँडलचं नेम दाखवतात. अच्छा, जो हँडल करते त्याचं नाव दाखवते. मग मी लाईव्हला तुझ्या आली तर माझं नाव तर Aapli Ladki Tai म्हणूनच शो होत होता ना मला, म्हणजे तिथं तुझ्या लाईव्हमध्ये. अच्छा, काही लाईव्हला माझं नाव दाखवते. ओके. अच्छा, तुझं जेवण झालं? बाकी चॅनलला हँडल नेम. ओके. संतोष दादा नमस्कार, लाईव्हला तुमचं स्वागत आहे. भांडी घासायचे. अच्छा, भांडी घासायची आहे. माझी पण भांडी घासायची आहे ग. आणि लाईव्हवरती असणारे सगळे प्लीज, तुमचं स्वागत आहे. डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा, सगळे चॅनलला सबस्क्राईब करा. अजित दादा नमस्कार, लाईव्हला स्वागत आहे. कसं आहे, कसं दादा चालू आहे दुबईमध्ये? इकडे तर जाम पाऊस आहे, पावसाळ्यासारखं वाटत आहे सगळीकडे. इकडे खूप पावसाळ्यासारखं वाटत आहे.
नाही ग, इन्स्टा ID नाही आहे माझी. माझ्याकडे फोनमध्ये ॲपच नाही आहे. अनिताताई नमस्कार, लाईव्हला तुमचं स्वागत आहे. DK music दादा जय श्रीराम, जय श्रीराम. लाईव्हला तुमचं खूप खूप स्वागत आहे. सूरज दादा काय म्हणता, लाईव्हला तुमचं स्वागत आहे. नमस्कार नमस्कार. तुम्ही बोलतच नाही लाईव्हमध्ये आलं तर सूरज दादा, तसं बोर मारते. राधे राधे, राधे राधे भैया. Like done, thank you so much Suraj दादा, thank you so much. Atul दादा, ताई आपण कुठून बोलतायत? अतुल दादा मी नवी मुंबईवरून बोलताय. लाईव्हला तुमचं खूप खूप स्वागत आहे. DK music दादा कैसे हो? मैं अच्छी हूँ भैया. आले मी भांडे घासून. ओके, ये ये, आरामात ये. खूप बघ आहे ना ताई म्हणून. अच्छा, खूप बिझी आहात. अच्छा, बिझी आहात म्हणून का मी म्हणते कुठं गेले कुठे गेले, शोधते, थोडा वेळ कमेंट करते, मग ते बोर मारते ना, तर मग बाय म्हणून लाईक करून निघून जाते. Live चालू झाली. हो सचिन दादा, Live चालू झाली. कसे आहेस ग ताई साहेब? मी छान आहे, मी छान आहे. तुम्ही कसे आहात? तुम्ही तर आता हॅप्पी आहात, सगळे फॅमिली आहे, है ना? हो दादा, जेवण झालं. तुमचं जेवण झालं? मला तर नोटिफिकेशन आली नाही. ओ मग राजूदादा नमस्कार, लाईव्हला तुमचं खूप खूप स्वागत आहे. थांबा मी फोन ठेवते. 2 मिनिट ॲडजस्ट करा, मी फोन सेट करते. कोणी नव्हते ना म्हणून त्याला घेऊन बसली होती. Thank you Raju दादा, thank you so much, like done केले. स्पँक दादा हाय, काय करते? मी काही नाही हो दादा, हाऊसवाईफ आहे. मनीष दादा नमस्कार, लाईव्हला तुमचं खूप खूप स्वागत आहे मनीष दादा. रोहित दादा जेवण झालं का? हो दादा जेवण झालं. फॅमिली गावाला गेली, 4 दिवस झाले. हो का बरं एवढ्या लवकर पाठवले? काही दिवस ठेवायचे ना. विदर्भाचा आहे, तुम्ही कुठला आहे? मी विदर्भाचीच आहे, मी नागपूरची आहे. उज्ज्वल दादा स्वागत आहे तुमचं. मोहित दादा नमस्कार, लाईव्हला तुमचं स्वागत आहे. शंकर दादा नमस्कार, लाईव्हला स्वागत आहे. चला वाघ बघू. ओके दादा, दाखवा. अतुल दादा ताई लाईक केलं, thank you so much दादा, thank you so much. Rohit दादा काय करते तुम्ही? मी हाऊसवाईफ आहे दादा. अच्छा, आम्ही अकोला. अच्छा, तुम्ही अकोलेचे का? आम्ही नवी मुंबईचे दादा. मोहित दादा नमस्कार, लाईव्हला तुमचं स्वागत आहे. पोरीचा कॉलेज चालू ना त्यामुळं. अच्छा हो का, सगळं नॉर्मल झालं आता? आता तिकडे सगळं ठीक आहे दादा?
मोहित दादा नमस्ते, नमस्ते, नमस्ते. Like done, thank you so much. काय नाव आहे? GW दादा. श्रीकांत भैया नमस्ते, राधे राधे, जय श्री राम, राधे राधे. कैसे हो? खाना पीना हो गया? मोहित दादा नमस्कार. रोहित दादा कुठं चला? मराठी स्टेटस दादा नमस्कार, जय भीम, जय भीम, जय भीम. लाईव्हला तुमचं स्वागत है. और बताए, आप कैसे हो? मैं एकदम मज़े में हूँ भैया. आप खाना हुआ? हाँ, मेरा खाना हो गया भैया. अजित दादा, सत्यजित दादा नमस्कार, जय भीम. झालं का जेवण? जेवण झालं दादा, जय भीम, नमस्कार. लागला तुमचं स्वागत आहे. मोहित दादा नमस्कार. तात्या विंचू, ओ तात्या विंचू, कितना नाम चेंज करता? तात्या विंचू दादा किती नाव चेंज करता? प्लीज डबल टॅप करून लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा. डबल टॅप करा पटापट, लाईव्हला लाईक करत चला. ज्योतिताई कुठे आहे? पण ज्योतिताई येतील, जेवण वगैरे बनवत असतील. डॉक्टर मॅडम आल्या नाही का? नाही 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 दादा, डॉक्टर मॅडम अजून आल्या नाही, येणार. खाल्लं का नाही? नाही दादा. वाघ बघायचा की कोकणातला भूत? वाघ बघायचा, कोकणातला भूत नाही, कारण वाघाचा दुरून बघू शकतो, भूत लागला तर सुटत नाही मग. Please double tap on screen, double tap on screen. चला डबल टॅप करा. निखिल दादा नमस्कार, लाईव्हला तुमचं खूप खूप स्वागत आहे. शिवकांत भैया, thank you so much support comment. न न न न मन मन क्या आहे? आम्ही खाल्लं ताई. ओ पाठवले नाही, पाठवा. Thank you. Jai Shriram, Jai Shriram, Jai Shriram. Thank you so much भैया. चलो स्क्रीन पर डबल टैप करके लाइव को लाइक कर दीजिए. मी तुला चंद्र पण म्हणू शकतो, पण काय करू, लोक तुला टकलावून बघतील. Thank you, <laughs> खूप छान. रेड रोज दादा thank you. सागर दादा नमस्कार, लाईव्हला तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाठवले होते पण ते पळाले दादा, मला पकडताच नाही आले, पळाले. ज्योतिताई आल्याच नाही ना म्हणून. ऋषिकेश दादा आप कैसे हो? मैं बहुत अच्छी हूँ भैया. अर्जुन दादा नमस्कार, लाईव्हला तुमचं स्वागत आहे. पुन्हा हसता. काय जेवण केले? राजू दादा काय जेवण केले? हमको लाइक करना नहीं आए, आप बताए लाइक कैसे करे? ऐसे फोन पकड़िए और उसको ऐसे ऐसे हथौड़े से मारिए दो बार.
शिवकांत भैया, फोन को ऐसे पकड़े और हथौड़ा पकड़ के दो बार जोर से मारिए, लाइक मिल जाएगी मुझे. पकडायचं होतं ना, मला खूप भीती वाटते, मला खूप भीती वाटते. केस ओरिजिनल आहे की गंगावन? अय्या, ओरिजिनल आहेत दादा, ओरिजिनल. हां, ओरिजिनल आहेत. बघितले ना किती खिचली बघा. हा संतोष दादा बाय. का हो दादा, आताच तर आले, एवढ्या लवकर जाता? भीमराव दादा नमस्कार, लाईव्हला तुमचं स्वागत आहे. ओ, मासे खाल्ले, एक नंबर. आम्ही पण संडेला खाणार. उद्या सॅटरडे असतो ना, म्हणून मग मी आज नाही बनवली. शिवकांत भैया हंस रहे हैं. हॅपी दिवाळी ताई, नमस्ते. हॅपी दिवाळी दादा, हॅपी दिवाळी. काय नाव आहे? चव्हाण दादा, हॅपी दिवाळी. गणेश दादा नमस्कार, नमस्कार, लाईव्हला तुमचं स्वागत आहे. गणेश दादा, तुमचं नाव एवढं सुंदर आहे, त्याच्यासमोर ताई लावा की. तुम्ही जी कमेंट लिहिली त्याच्यासमोर ताई लावलं तर मला खूप छान वाटेल. बापरे, ओरिजिनल. हां, ओरिजिनल आहे, ओरिजिनल. बघा किती जोरात खिचत आहे, मजबूत आहेत. कुठून आहेस? मी नवी मुंबईवरून आहे. जे 7H दादा, मी नवी मुंबईवरून. या आमच्याकडे. हो ना दादा, येणार. रवी दादा जय श्रीराम, जय श्रीराम दादा. रागनाथ दादा नमस्कार, लाईव्हला तुमचं स्वागत आहे. मस्करी करतो. नाही हो दादा, मस्करी करा, पण ओरिजिनल आहेत, ओरिजिनल आहेत. मला लांब केस आवडतात. नवी मुंबईमध्ये कुठे? मी नवी मुंबईमध्ये पनवेलला दादा. आप कौन सी ऑयल यूज करते हो? मैं कौन सी ऑयल यूज़ करती हूँ? मैं सब ऑयल यूज़ करती हूँ, ऐसा कुछ नहीं है. हॅलो सिस्टर, हे काय हॅलो सिस्टर? आंटी म्हण आंटी. लाईव्हला तुझं स्वागत आहे. काय लावता केसांना? काहीच नाही, मी सगळंच तेल लावते, जे मला हातात आलं ते. फक्त मी तेल आणि शॅम्पू दर महिन्याला चेंज करते. ब्रदर दादा नमस्कार, लाईव्हला तुमचं स्वागत आहे. लता कावडेताई नमस्कार, लाईव्हला तुमचं स्वागत आहे. काय पडाले? काहीच नाही. कुठं पडालं? ते मी खूप छान दिसते. अच्छा, thank you दादा. ज्ञानेश्वर दादा, ताई कुठून बोलता? मी नवी मुंबईवरून दादा. करण दादा नमस्कार, लाईव्हला तुमचं स्वागत आहे. गणेश दादा, टाईम कशाचा? आता मी 9 ते 10च्या मधात येते रात्री आणि सकाळी 1:30 ते 2च्या मधात लाईव्हला.
ओके. जिंदगी तो शतरंज, मजा तभी आता है जब तुम Live आती हो. वा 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 वा, एक नंबर. सब केलं. Thank you 78 भैया, thank you so much, thank you so much. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, माझे 2K सब झाले. Thank you so much सगळ्यांचं, सगळ्यांचं मी आभारी आहे. आणि माझे 2K सब झाले तर मला खूप छान वाटत आहे. मला वाटत नव्हतं की मी चालू केलेलं म्हणजे एवढ्या लवकर आणि असं होणार, मला वाटलंच नाही. चंद्रकोर छान आहे ताई, thank you so much दादा. कुर्णे दादा, भीमराव दादा नमस्कार, Liveला तुमचं स्वागत आहे. रमेश दादा नमस्कार, Liveला स्वागत आहे. कृष्णा दादा नमस्कार, Liveला तुमचं स्वागत आहे. तुम्हाला आंटी बोलायला जास्त मोठ्या थोडी आहात. अरे बापरे, अय्या, आज जास्त प्रेम येत आहे का मुलीला माझ्यावर? हा श्रद्धा, जास्तच प्रेम येत आहे माझ्यावर आज तर. शिवाजी दादा का हो बाय बाय करता? थांबा की आत्ताच तर आले. थांबा, बाय नाही. भीमराव दादा नमस्कार, सब केलं मी, thank you so much दादा. डॉक्टर मॅडम नमस्कार. मनीष दादा नमस्कार करतात श्रद्धा तुला, thank you, thank you दादा. ताई जेवण झालं का तुमचं? हो संदीप दादा जेवण झालं. श्रद्धा ताई नका बोलू हो आंटी. हात बघा ना. आंटी वाजवली घंटी, आता तसंच काहीतरी समजा जाधव पाटील दादा. रमेश दादा नमस्कार. कोकणी आहे तू? नाही हो दादा, मी विदर्भातली आहे. शंकर दादा का हो रडता? मोहित दादा ते मी खूप छान दिसतात. Thank you, तुम्ही खूप छान दिसता. Thank you दादा. जेवण झालं का? हो दादा जेवण झालं. Thank you, thank you Mohit दादा. ताई पेढे वाटा हो. हां या ना सगळे पार्टी करू. तुम्ही छान दिसता. Thank you दादा. चंद्रकांत दादा नमस्कार, Liveला तुमचं खूप खूप स्वागत आहे. Thank you Mohit दादा, thank you so much. Yogesh दादा नमस्कार, Liveला स्वागत आहे तुमचं. Thank you दादा. कोकणी आहे? नाही हो दादा, मी विदर्भातली. दाखवा की एकदा. ते ऑफिसचं काम करतायत आणि खूप बिझी आहेत तर नाही येऊ शकणार, बाहेर आहेत ते. ताई नमस्कार. विशाल दादा नमस्कार. किरण दादा जय भीम, जय भीम दादा. नमो बुद्धाय, Liveला तुमचं स्वागत आहे. Thank you Mohit दादा. मी पण नवी मुंबईला राहते. हो का लताताई? Thank you. छान दिसते. Thank you Mohit दादा. Thank you, thank you, thank you Mohit दादा. हो किती तारीफ करा, लाईक केल्यावर झोपतो आता. का हो योगेश दादा, थांबा की थोडा वेळ. Thank you Mohit दादा, thank you. जिल्हा कोणता? रायगड, रायगड. राज बडेश्वर दादा जय शिवराय, जय शिवराय. विशाल दादा हाय म्हणतायत, नमस्कार दादा. आपलं वय 45 दादा. कुठे आहात तुम्ही? मी नवी मुंबईला आहे दादा, राजवाडेश्वर दादा.
सोमनाथ दादा नमस्कार. कशी पार्टी करत आहे तुम्ही, जेवणाची का जेवायची का? हो बालासाहेब दादा, जेवायची पार्टी झाली आणि करणार. येता का? लवकर या. नमस्कार दादा. वडक केलं का नाही ताईसाहेब? तुम्ही मला वळखले की नाही? वळखली दादा, वळखली. <laughs> नरसिंग नरसिंग गायकवाड दादा नमस्कार. लाईव्हला तुमचं खूप खूप स्वागत आहे. टिपिकल दादा नमस्कार. लाईव्हला तुमचं स्वागत आहे. आणि ती बोलू नका आणि ताई बोलाव. हो रंगनाथ दादा. आपलं वय 45 दादा. जय शिवराय दादा, जय शिवराय. राकेश दादा नमस्कार. लाईव्हला तुमचं स्वागत आहे. ताई, तुम्ही जय भीमचे माणसं आहात का? हो दादा. प्रकाश दादा, आपलं वय 45 दादा. शिवकांत भैया, thank you so much. Nilesh दादा, हाय ताई, नमस्कार दादा, स्वागत आहे. का हो मनीष दादा, बाय बाय करता आज? मगाशी तर म्हटले 2 वाजतापर्यंत लाईव्हला राहणार म्हणून आणि एवढ्या लवकर बाय. Not fair दादा. शिवकांत भैया, आपको तो हमेशा जल्दी रहती है. कभी आप मुझे दूसरी लाइव में मिले ना तो आप देखिए, वही फ़ोन में घुसूंगी और आपका फ़ोन तोड़ूंगी उसी उसी फ़ोन से घुसकर. प्रकाश दादा, आपलं वय? हो दादा, 45. टिपिकल दादा नमस्कार. शुभरात्री, शुभरात्री भैया. बाळासाहेब दादा, thank you so much. विश्वास दादा, विश्वजित नमस्कार. टिपिकल दादा, आ ताईसाहेब, आमच्यासाठी मुलगी बघा ना एखादी. हो दादा, thank you, thank you. Prashant दादा, लाईक करा, छान छान कमेंट करा. Thank you so much दादा. हर हर महादेव, जय शंभू, जय शंभू दादा. राजेश दादा, हाय बाय दोन्ही एक साथ. भाऊजी आले का घरी? हो दादा, घरी आले. ते आपला ऑफिसचं काम करत आहेत. चला ताई, good night, bye bye, bye bye दादा, बाय बाय. आज खूप उशिरा. हो दादा, झालंच थोडंसं काम वाढलं ना. हे मुलं माहिती आहे का, शेजारचे पण माझ्या फ्रेंडचे मुलं होते ना, तर ते पण आले होते.